दिवा जरी सूर्याची बरोबरी करू शकत नसला तरी अंधारात त्याचे महत्त्व सूर्या इतकेच आहे. त्यामुळे स्वतःला कधीही कुठेही कमी समजू नका. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam पुणे येथून आपले स्वागत करतो. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून येथे आपण ज्यावेळेस एखादी खरेदी खत करतो किंवा प्रॉपर्टी विकत घेतो त्यामधील असलेला इंडेक्स टू म्हणजे सूची क्रमांक दोन याविषयी मी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की त्यामध्ये काय माहिती दिलेली असते आणि इंडेक्स टू कसा समजून घ्यावा. आणि तुम्हाला जर ग्रामपंचायत नमुना आठ तसेच मालमत्ता पत्रक तसेच गाव नमुना आठ अ तसेच सात बारा जर सोप्या भाषेत समजून घ्यायचा असेल तर याआधी माझ्या या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर व इंस्टाग्राम पेजवर मी ते व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकतात व तशी माहिती सोप्या पद्धतीने समजून घेऊ शकतात. इंडेक्स टू म्हणजेच हा येथे मी तुम्हाला दाखवत आहे तो, यामध्ये तीन प्रकारचे इंडेक्स मी इथे तुमच्या समोर दाखवत आहे. यामधील हा इंडेक्स टू जो आहे तो ॲग्रीमेंट टू सेलचा आहे. तसेच जर तुम्ही दुसरा बघितला तर यामधील दुसरा इंडेक्स टू जो आहे तो खरेदी खत याचा आहे. आणि तिसरा जर तुम्ही बघत असाल तर येथे हा जुना इंडेक्स टू म्हणजेच हाताने लिहिलेला तो तुम्ही येथे बघू शकता. असे हे तीन प्रकारचे इंडेक्स टू मी तुम्हाला येथे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आता इंडेक्स टू म्हणजेच सूची क्रमांक दोन म्हणजे नेमकं काय असतं, तर यामध्ये हा जो दस्तऐवज आहे तो सब रजिस्ट्रार कार्यालयात नोंदणीकृत मालमत्तेशी संबंधित व्यवहाराचा कायदेशीर सारांश आहे. त्यात व्यवहाराची रक्कम, बाजार मूल्य, मालमत्तेचे वर्णन आणि संबंधित पक्षांचे तपशील यासारखे महत्त्वाचे तपशील समाविष्ट आहेत. एकोणावीसशे आठच्या नोंदणी कायद्यानुसार व्यवहाराची सोपी नोंद म्हणून काम करण्यासाठी दस्तऐवज नोंदणीकृत झाल्यानंतर ते तयार केले जातात. इंडेक्स टू हा सार्वजनिक दस्तऐवज आहे. याचा अर्थ असा की मालमत्तेच्या व्यवहाराची पडताळणी करू इच्छिणाऱ्यांना कोणालाही हा सहजपणे मिळविता येतो.
जसे की एखाद्या व्यक्तीला जर मालमत्ता विकत घ्यायची असेल तर तो इंडेक्स टू बघू शकतो. तसेच ज्यावेळेस एखाद्या प्रॉपर्टीचा सर्च रिपोर्ट हा काढला जातो त्यावेळेस देखील इंडेक्स टू हा अत्यंत महत्त्वाचा असतो व त्या पद्धतीने तसा शोध देखील त्या प्रॉपर्टीचा घेतला जातो. आता मित्रांनो, जर समजा तुम्ही इथे वरती बघितलं तर येथे लिहिलेलं आहे इंडेक्स टू, मराठी त्याला सूची दोन असे म्हणतात. इथे देखील तुम्ही बघू शकतात. आता हा इंडेक्स टू जो आहे हा कधी डाउनलोड केलेला आहे, कधी मिळवलेला आहे, त्याची ही तारीख येथे लिहिली असते. तसेच हा कोड देखील येथे दिलेला आहे. तसेच हा जो इंडेक्स आहे तो कोणत्या कार्यालयामध्ये नोंदणीकृत आहे, म्हणजेच ज्यावेळेस एखादी दस्त आपण नोंद करतो त्यावेळेस कोणत्या कार्यालयामध्ये नोंद केलेला आहे, येथे दुय्यम निबंधक त्यांचा कार्यालयाचा नंबर येथे दिलेला असतो. तसेच या इंडेक्सला किंवा त्या दस्ताला कोणता क्रमांक दिला गेलेला आहे तो क्रमांक देखील इथे दिलेला असतो आणि त्याच्या ऑब्लिकमध्ये इथे वर्ष देखील दिलेलं असतं, म्हणजेच कुठल्या वर्षी हा दस्त नोंदणी झालेला आहे. तसेच येथे ह्या ब्रॅकेटमध्ये जर तुम्ही बघितलं तर येथे गावाचे नाव म्हणजेच कोणत्या गावात ती प्रॉपर्टी आहे त्या गावाचं नाव येथे लिहिलेलं असतं. आता येथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे विलेखाचा प्रकार. आता विलेखाच्या प्रकारामध्ये त्या दस्ताला नाव दिलेले असते, म्हणजे कोणत्या प्रकारचा दस्त तुम्ही येथे नोंदविणार आहात. आता याच्यामध्ये वेगवेगळे नाव असते. येथे हा ॲग्रीमेंट टू सेल आहे. तसेच तुम्हाला दुसरा दाखवतो इंडेक्स, याच्यामध्ये खरेदी खत आहे, विलेखाचा प्रकार, इथे हे बक्षीसपत्र असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे नावं इथे दिलेले असतात. तसेच जुना जर इंडेक्स बघितला तुम्ही तर त्यामध्ये देखील दिलेला आहे. हे बघा इथे दिलेलं आहे खरेदी खत. म्हणजेच सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर जो दस्त तुम्ही नोंदविणार आहात त्या दस्ताला काय नाव दिलेले आहे, जसे की करारनामा असेल, खरेदी खत असेल, इच्छापत्र, बक्षीसपत्र, वाटपपत्र, हक्कसोडपत्र, त्याचं नाव हे इथे दिलेलं असते, ही बाब लक्षात घ्या. तसेच नंबर दोन जर तुम्ही बघितला इथे तर मोबदला. मोबदला म्हणजे मालमत्तेच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये खरेदीदाराने विक्रेत्याला दिलेली रक्कम. आता हा मोबदला सूची दोन मध्ये मालमत्तेच्या व्यवहारातील मोबदला हा एक महत्त्वाचा भाग असतो. खरेदी विक्रीच्या दस्ताची नोंदणी करताना त्या व्यवहारात किती मोबदला ठरला हे नमूद करणे आवश्यक असते. आता याचे उदाहरण तुम्हाला सांगतो. जर तुम्ही घर विकत घेत असाल तर खरेदीदाराने तुम्हाला दिलेली संपूर्ण रक्कम मोबदला म्हणून सूची दोन मध्ये नमूद केली जाते. आता ही इथे रक्कम जी आहे ती नमूद केली जाते, हेही लक्षात घ्या. तसेच बाजार भाव, बाजारभाव म्हणजेच ती मालमत्ता बाजारात कितीला विकली जाऊ शकते किंवा तिची सध्याची किंमत काय आहे. याचा अर्थ असा की ज्या मालमत्तेचा व्यवहार झाला आहे त्या व्यवहाराच्या नोंदीच्या वेळी दुय्यम निबंधक कार्यालयात सूची दोन मध्ये जी बाजारभावाची नोंद केली जाते ती किंमत येथे दिलेली असते. ही बाब लक्षात घ्या. आता समजा जर एखादी प्रॉपर्टी किंवा मालमत्ता तुम्ही विकत घेत असाल तर ती मालमत्ता या इंडेक्स टू मध्ये तिचं वर्णन कोठे असतं, तर येथे तुम्ही बघू शकतात भूमापन कॉमा पोट हिस्सा व घर क्रमांक. आता याच्यामध्ये हा जो कॉलम आहे या कॉलम मध्ये पालिकेचे नाव इथे दिलेले आहे, तसेच ती जी प्रॉपर्टी आहे ती कोणत्या गावात आहे, कोणत्या तालुक्यात आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे हे ते सविस्तर म्हणणं असतं. आता त्यानंतर तिचा सर्वे नंबर काय आहे किंवा तिचा हिस्सा नंबर काय आहे किंवा तिचा गट नंबर काय आहे हे देखील याच्यामध्ये दिलेले असते. तसेच किती क्षेत्र ते आहे जे आपण विकत घेणार आहोत किंवा ह्या व्यक्तीने ते विकत घेतलेले होते हे याच्यामध्ये दाखवलेले असते. आता जर इमारत असेल तर ती बांधकामाची आर सी सी आहे की पक्के घर आहे किंवा कच्चे घर आहे ते देखील याच्यामध्ये आपल्याला दिसून येत असते. तसेच जर फ्लॅट असेल तर कुठल्या मजल्यावर आहे, तसेच त्याचा नंबर काय आहे, तसेच त्याचे क्षेत्र किती आहे, आता कार्पेट आहे, बिल्डअप आहे, या देखील बाबी येथे तुम्हाला सविस्तर दिसून येत असतात. जर पार्किंग असेल तर पार्किंगचा देखील इथे उल्लेख तुम्हाला मिळून येतो. तसेच नंबर पाच जर तुम्ही बघितला येथे तर येथे क्षेत्रफळ दिलेले असते. आता क्षेत्रफळ जे आहे, समजा जर बांधीव मिळकत असेल म्हणजेच फ्लॅट असेल किंवा काही बांधीव मिळकत असेल तर त्याचे क्षेत्रफळ हे चौरस मीटर मध्ये असते आणि जर जमीन असेल तर जमिनीचे क्षेत्र हे हेक्टर आर मध्ये असते. हे बघा इथे जे आहे हे चौरस मीटर मध्ये आहे आणि दुसरा इंडेक्स जर तुम्ही बघितला खरेदी खताचा तर याच्यामध्ये जमिनी संदर्भात क्षेत्रफळ हेक्टर आर मध्ये तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्याचप्रमाणे नंबर सहा जर तुम्ही बघाल तर याच्यामध्ये आकारणी किंवा जुडी देण्यात असेल तेव्हा, आता मित्रांनो इथे आकारणी म्हणजे काय तर शासनाने जमिनीवर आकारलेला कर असतो. ही रक्कम जमिनीच्या प्रकारानुसार आणि क्षेत्रानुसार निश्चित केली जाते. तसेच जुडी म्हणजेच इनाम किंवा जहागीर जमिनीवर आकारला जाणारा कर. पूर्वी काही जमिनी शासनाने इनाम म्हणून किंवा जहागिरी म्हणून विशिष्ट व्यक्तींना किंवा संस्थांना दिल्या होत्या. या जमिनीवर आकारल्या जाणाऱ्या कराला जुडी असे म्हणतात. ही बाब देखील इथे समजून घ्या. तसेच जर तुम्ही खाली सात नंबर बघितला तर दस्तऐवज करून देणाऱ्या व्यक्तीचे नाव. आता इथे मित्रांनो ही बाब लक्षात घ्या, ज्या व्यक्तीने हा दस्त किंवा ही मिळकत विक्री केलेली आहे त्या व्यक्तीचे येथे नाव असते. मग येथे डेव्हलपर असतील किंवा संस्था असतील किंवा भागीदारी फर्म असेल, यांचे नाव येथे तुम्हाला मिळतील. आता त्यासोबत त्यांचा पत्ता असतो, त्यांचा पॅन कार्ड नंबर असतो. या बाबी तुम्ही येथे बघू शकता. आता एक व्यक्ती आहे की अनेक व्यक्ती आहेत हे येथे लिहिलेले असते, जेणेकरून तुम्ही हे समजू शकता. त्याचप्रमाणे खाली जर तुम्ही बघितला आठ नंबरला तर जो व्यक्ती दस्तऐवज करून घेणार आहे त्याचे नाव इथे असते. आता ही जी मिळकत आहे ही मिळकत जो व्यक्ती घेत आहे तर त्याचे नाव येथे लिहिलेले असते, म्हणजेच या व्यक्तीने यांच्याकडनं ही प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे. मग इथे एक व्यक्ती असतील किंवा अनेक व्यक्ती असतील यांचे नावं तुम्हाला इथे दिसतील, तसेच त्यांचा पत्ता, त्यांचा पॅन नंबर या सर्व बाबी तुम्हाला इथे मिळून येतील. तसेच खाली जर तुम्ही बघितलं नंबर नऊ, दस्तऐवज करून दिल्याचा दिनांक. मित्रांनो येथे जो आहे ज्या दिवशी आपण स्टॅम्प काढलेला आहे या दस्ताला नोंदणी करण्यासाठीचा त्यावेळची ही दिनांक असते. आणि त्याच्या खाली जर तुम्ही बघितला तर नंबर दहा, दस्त नोंदणी केल्याचा दिनांक आणि कोणत्या तारखेला दस्त हा नोंदणी झालेला आहे त्याची दिनांक येथे दिलेली असते. आता येथे मी स्टॅम्पचा उल्लेख केला म्हणून तेही सांगतो की शासनाला आपल्याला जे काही कर भरायचा असतो त्याला आपण स्टॅम्प म्हणतो. येथे शासन आपल्याकडनं दोन प्रकारे पैसे घेत असते, एक म्हणजे मुद्रांक शुल्क आणि दुसरा म्हणजे रजिस्ट्रेशन फीस. आता मुद्रांक शुल्क जो आहे तो आपल्याला बाजारभावाप्रमाणे भरायचा असतो आणि नोंदणी फी जी आहे ती दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये हा जो दस्ता आपण नोंदणी करणार आहे त्या नोंदीची ती फीज असते, ही बाब येथे लक्षात घ्या. तसेच जर तुम्ही अकरा नंबर बघितला तर अनुक्रमांक, खंड व पृष्ठ, म्हणजेच हा जो काही दस्त आहे जो नोंदणी झालेला आहे तर त्याला कोणता क्रमांक मिळालेला आहे तो क्रमांक इथे असतो. आता मित्रांनो हा क्रमांक आहे ऑब्लिक दोन हजार अठरा. आता हाच क्रमांक तुम्ही जर टॉपला वरती बघितलं तर येथे तुम्हाला हा क्रमांक मिळतो, हा दस्ताचा क्रमांक असतो, तोच क्रमांक खाली देखील तुम्ही बघू शकता. तसेच नंबर बारा इथे तुम्ही बघितला तर येथे बाजार भावाप्रमाणे मुद्रांक शुल्क. मित्रांनो जो काही बाजार भाव होता या मिळकतीचा त्या बाजारभावाप्रमाणे इथे मुद्रांक शुल्क जो आहे तो भरण्यात आलेला आहे. आता हा जो बाजार भाव आहे त्याच्यावर किती मुद्रांक शुल्क भरावे लागणार आहे तो ठरवण्याचा अधिकार शासनाचा आहे. म्हणून शासन या बाजारभावाच्या किमतीवर किती मुद्रांक शुल्क भरायचा ते ठरवत असते आणि त्याप्रमाणे इथे बाजारभावाचा मुद्रांक शुल्क हा आपण इथे भरलेला दिसून येत आहे तो बघू शकतो. त्याचप्रमाणे नंबर तेरा मध्ये जर तुम्ही बघितलं तर बाजारभावाप्रमाणे नोंदणी शुल्क, येथे हे नोंदणी शुल्क जे आहे हे बाजारभावाप्रमाणे येथे भरण्यात आलेले आहे, तेही तुम्ही येथे बघू शकतात. तसेच सर्वात शेवटी जर बघितलं नंबर फोर्टीन चौदा शेरा, येथे शासन काही शेरा जर देत असेल त्या मिळकती संदर्भात तर त्याचे वर्णन येथे तुम्हाला दिसून येते. तसेच मित्रांनो, येथे जर तुम्ही बघितलं तर येथे एक स्टॅम्प दिलेला आहे. या स्टॅम्पवर ज्या दिवशी हा दस्त झालेला आहे, स्वीकारण्यात आलेला आहे आणि कोणी स्वीकारलेला आहे त्या व्यक्तीचे नाव येथे तुम्हाला दिसून येते. येथे तुम्ही बघू शकता किंवा जुन्या इंडेक्समध्ये देखील तुम्ही बघू शकतात. त्याचप्रमाणे त्याच्या खाली जर तुम्ही बघितलं तर सहदुय्यम निबंधक यांची सही येथे तुम्ही बघू शकतात, यात बघू शकतात किंवा येथे जुना जो आहे दस्त याच्यावर देखील तुम्ही बघू शकतात. तसेच येथे वरती जर तुम्ही बघितलं तर येथे रेव्हेन्यू स्टॅम्प हा लावण्यात आलेला आहे, म्हणजे हा जो दस्त आहे किंवा इंडेक्स टू आहे त्याला कायद्याचं स्वरूप मिळावं त्यासाठी आणि याच्यावर तसा स्टॅम्प देखील निबंधक कार्यालयामधनं दिला गेलेला आहे, हे तुम्ही बघू शकतात. येथे बघा किंवा येथे तुम्ही बघू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येथे खाली जर तुम्ही आलात तर येथे खाली हा तुम्हाला सील जो आहे सब रजिस्टर कार्यालयाचा येथे दिसून येतो. तसेच येथे तुम्ही जुन्या याच्यामध्ये देखील बघू शकतात जो की सील येथे दिला गेलेला आहे. तर मित्रांनो, येथे इंडेक्स टू कसा समजून घ्यावा व त्यामध्ये काय माहिती दिलेली असते हे तुम्हाला कळालं असेल. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत नक्की पाठवा आणि कोणतीही प्रॉपर्टी घेण्यापूर्वी त्या प्रॉपर्टीचा सर्च नक्की बनवा.